काशीचे पुण्यप्राप्ती देणारे स्वयंभू तीर्थराज संगमेश्वर महादेव मंदिर. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक एकोणतीस प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नीलकंठा व भोगावती नद्यांच्या संगमावरती विराजमान असणारे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर काशीचे पुण्यप्राप्ती देणारे प्राचीन हेमाडपंथी स्वयंभू तीर्थराज संगमेश्वर महादेव मंदिर म्हणजे शिवभक्तांचे अलौकिक श्रद्धास्थान होय. बार्शी तालुक्यातील घाणेगाव व साकत या दोन गावाच्या शिवेवरती संगमावरती विराजमान असणारे संगमेश्वर महादेव मंदिराचे अलौकिक वैशिष्ट्य म्हणजे काशी विश्वनाथ याप्रमाणे स्वयंभू महादेवाच्या मूर्तीसमोर नंदीबरोबरच बुद्धीची देवता गणपतीची मूर्ती विराजमान आहे. हेमाडपंथी असणाऱ्या मंदिराचा इतिहास सांगताना यादवकालीन मंदिर असल्याचे आख्यायिकेतून बोलले जाते. प्रभू रामचंद्र वनवासात असताना या परिसरात वास्तव्यास होते असे सांगितले जाते. मंदिराच्या सभोवताली पाच महादेवाच्या भव्य अशा पिंडी आहेत. मंदिराची काही प्रमाणात पडझड झालेली आहे. पुरातत्व खात्याकडून या मंदिराकडे दुर्लक्ष असले तरी शिवभक्तांच्या सहकार्यातून मंदिर जीर्णोद्धाराचं काम हाती घेण्यात आलं आहे. जैन ओंकारेश्वर येथून दरवर्षी गुरुपौर्णिमेला शिवभक्त कावड घेऊन पायी चालत येत नागपंचमीच्या पूर्वसंध्येला तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेवाच्या जल अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. तर सायंकाळी संगमावरती नदीकिनारी काशी क्षेत्र समान शाही गंगा आरती करण्यात येते. वर्षभर दर सोमवारी सायंकाळी सवाद्य शाही आरती व महाप्रसादाचे आयोजन शेकडो शिवभक्तांकडून केल्या जात आहे. या मंदिरातील शिवदर्शन पुण्य महात्म्याची नोंद काशी, मथुरा, जैन त्र्यंबकेश्वर आदी ठिकाणी ऐकावयास मिळते आहे. मंदिराचे पुजारी हे पंचदशम आवाहन आखाड्याचे शिष्य व संन्याशी सरस्वती नंदपुरी महाराज हे या मंदिर परिसर निवासी असून संगमेश्वर महादेवाची पूजा विधी करण्याचं काम करत आहेत. हे प्राचीन मंदिर साकेत येथील शेतकरी दत्ता मोरे व विकास मोरे यांच्या वडिलोपार्जित शेतात स्थित आहे. ऋषिकेश घेवारे, दीपक खंदारे, सुमंत मोरे, दीपक बचुटे, शशिकांत मोरे, जयराम मोरे, लक्ष्मण मोरे, कैलास अडसूळ, भास्कर खटाळ, परमेश्वर वाघ, भारत बावकर हे नित्य नियमानं सेवेकरी शिवभक्त म्हणून काम पाहत आहेत. संगमावरती घाणेगाव व साकत वैरागसह परिसरातील गावातील शिवभक्त या ठिकाणी दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.